जी व्यक्ती जिंकण्याची तूसभरही शक्यता नसताना देखील हार मानत नाही, त्या व्यक्तीला या संसारातील कोणतीही शक्ती पराभूत करत नाही, असे चाणक्यांचे विचार आहेत. तर आपण चाणक्य नीती पाहूयात. आयुष्यात आनंद, सुख आणि पैसा दुसरं आपल्याला काय हवं असतं? आचार्य चाणक्य सांगतात की ज्या लोकांकडे 3 गोष्टी असतात ते सर्वात भाग्यवान लोक असतात. त्यांच्या आयुष्यात कायम पैसा, आनंद राहतो. आचार्य चाणक्य यांना आपण सर्वजण एक महान अर्थशास्त्रज्ञ म्हणून ओळखतो. मात्र यासोबतच ते एक कुशल रणनीतिकार आणि मुत्सद्दी देखील होते. त्यांच्या विचारसरणीची आणि नैतिक सल्ल्याची चर्चा तेव्हापासून आजपर्यंत केली जाते. आचार्य चाणक्यांनी लिहिलेल्या नीतिशास्त्रात त्यांनी मानवी जीवनातील अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवर आपले विचार मांडलेत. असे मानलं जातं की जो कोणी आचार्य चाणक्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालतो त्याला आनंदी, समाधानी आणि यशस्वी जीवन जगण्यास प्रोत्साहन मिळतं. आचार्य चाणक्य यांनीही पुनर्जन्म यासारख्या अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. होय, आचार्य चाणक्यांनीही आपल्या नीतिशास्त्रात पुनर्जन्माची माहिती दिली आहे. आचार्य चाणक्यांचा असा विश्वास होता की प्रत्येक व्यक्ती आपल्या कर्माच्या जोरावर जीवनात यशस्वी किंवा अपयशी ठरते. मात्र त्याला त्याच्या पूर्वजन्मातील कर्मानुसारच सुख मिळतं आणि या कर्माच्या आधारे तो सर्व सुख सुविधांसह सर्व गोष्टी करण्यास समर्थ असतो, ज्यामुळे त्याला आनंद मिळतो. चाणक्य नीतीनुसार माणसाला पृथ्वीवर स्वर्गासारखे सुख मिळतं, मात्र हा आनंद त्यांना त्यांच्या मेहनतीनंतरच मिळतो. कोण आहेत ते पृथ्वीवर स्वर्गासारखे जीवन जगतात ते? चांगले अन्न, निरोगी व्यक्ती. आचार्य चाणक्य मानतात की ज्याला चांगले अन्न मिळते त्यापेक्षा जास्त भाग्यवान कोणीही नाही. यासोबतच चांगले अन्न मिळण्यासाठी आणि ते पचवण्याची क्षमता असणे हे चांगल्या कर्माचे लक्षण आहे. आचार्य चाणक्याच्या शब्दात सांगायचे झाले तर जो माणूस निरोगी जीवन जगतो तो त्याच्या मागील जन्मी केलेल्या कर्माचे फळ भोगत आहे असे समजावे. हे जीवन एक वरदान असतं. या लोकांसाठी सुंदर आणि सद्गुणी पत्नी. आचार्य चाणक्य म्हणतात की ज्या पुरुषाला जीवनसाथी म्हणून एक सद्गुणी आणि सुंदर पत्नी मिळते त्या पुरुषापेक्षा कोणीही भाग्यवान नाही, कारण चारित्र्यवान, सद्गुणी आणि सुंदर स्त्री तिच्या मागील जन्माच्या कर्मावर आधारित त्याला प्राप्त होते. याबाबत आचार्य चाणक्य म्हणतात की एखाद्याला सुंदर स्त्री मिळू शकते, पण तिच्यासोबत चांगले चारित्र्य असणे ही मोठी गोष्ट आहे. पृथ्वीवर श्रीमंत असतात, आपल्या नीतिशास्त्रात सांगितलंय की जो माणूस श्रीमंत आहे तो या कलियुगातही भाग्यवान आहे. याउलट जर तुम्ही श्रीमंत होण्यासोबतच परोपकारही करत असाल तर ते तुमच्या सध्याच्या जन्माचे नाही तर तुमच्या मागील जन्माचे फळ आहे. आणि ही व्यक्ती चांगली कर्म करते त्याला पृथ्वीवर सर्व प्रकारचे सुख मिळते आणि त्याला सर्व सुख मिळाले तर त्याला पृथ्वीवर जे सुख स्वर्गासारखे आहे असं मानलं जाईल. आचार्य चाणक्य यांच्या चाणक्य नीतीत जीवन, राजकारण, समाज, अर्थ आणि आचारधर्म यासंबंधी मौल्यवान विचार दिले आहेत. मराठीत काही प्रमुख चाणक्य नीती आहेत त्या आपण पाहूयात. शिक्षण आणि ज्ञान. विद्येहून मोठी संपत्ती काही नाही, कारण ती कुणी चोरू शकत नाही. शिक्षण हेच खरे प्रेम असते. शिक्षणाशिवाय माणूस अंधारात जगतो. मित्र आणि शत्रू. मूर्ख माणसाशी मैत्री करण्यापेक्षा एकटे राहणे कधीही चांगले. तुमच्या गुपित गोष्टी कुणालाही सांगू नका, अन्यथा तुम्हाला मोठे नुकसान सहन करावे लागेल. धन आणि यश. परिश्रम केल्याशिवाय धन मिळत नाही. नशिबावर अवलंबून राहणारे नेहमीच अपयशी ठरतात. धन त्याच्याकडे टिकते जो त्याचा योग्य वापर करतो. आणि चौथं, राजकारण आणि सत्ता. राजाने सदैव प्रजेची माहिती ठेवण्यासाठी गुप्तहेर पाळले पाहिजेत. शत्रूला कधीही दुर्बळ समजू नका, कारण तो योग्य संधी मिळताच आघात करू शकतो. स्त्रिया आणि कुटुंब. स्त्रियांशिवाय घर अपूर्ण असते, पण जर स्त्री वाईट असेल तर ती संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करू शकते. जिथे स्त्रियांचा सन्मान होतो तिथे देवतांचा वास असतो. जीवन आणि व्यवहार. अतिप्रामाणिक माणसे अनेकदा संकटात सापडतात, जसे की अतिशय सरळ झाड पहिल्यांदा तोडले जाते. समय आणि परिस्थिती पाहूनच माणसाने आपले निर्णय घ्यावेत. चाणक्य नीती आजही तितकीच उपयोगी आहे आणि यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शन करते. थोडक्यात चाणक्य नीती म्हणजे चाणक्याने या समाजामध्ये कसे वागता येईल आणि आपले आचार विचार कसे ठेवता येतील हे सांगितले आहे. जोपर्यंत व्यक्ती आपले आचार विचार बदलत नाही, आपली संगत बदलत नाही, तोपर्यंत त्याचे कर्म बदलणार नाहीत. आणि जी व्यक्ती जसे आपले कर्म ठेवतो त्याच प्रकारे त्याला त्याचे फळ भेटणार आहे. शेवटी बदल हा माणसाला हवाच असतो, पण बदलामुळे माणसा माणसामधील प्रेम आणि दुरावा हा सुद्धा कमी व्हायला नकोय. तसेच ज्या प्रकारे माणसाचे कर्म राहील तसेच त्याला त्याचे फळ सुद्धा भेटणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. भेटूयात पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.